एका लाचार मायबापाची कहाणी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया एका लाचार मायबापाची कहाणी. कहाणी, कहाणी, बघा बघा आमची कहाणी. झालो आता आम्ही बिनकामी, भाकर देईना कोणी, पोराची आली राणी. जीवन झाले आता आमचं कुत्र्यावानी, जीवन झाले आता आमचं कुत्र्यावानी, कुत्र्यावानी, कुत्र्यावानी. बघा बघा आमची कहाणी, झालो आता आम्ही बिनकामी. देऊन सोन्या मोत्याचा घास, करून एवढं जीवन खास झकास. देऊन सोन्या मोत्याचा घास, करून एवढं जीवन खास झकास. जपून सांभाळून झकास, तसाव लागते भाकरीला, प्रत्येक प्रत्येक गोष्टीला. झालंय झालंय जीवन आता कचऱ्यावानी, झालंय झालंय जीवन आता कचऱ्यावानी, कचऱ्यावानी, कचऱ्यावानी. बघा बघा आमची कहाणी, कहाणी, कहाणी. बघा बघा आमची कहाणी. झालो आता आम्ही बिनकामी, झालो आता आम्ही बिनकामी. असून आपला मुलगा झाला तो परका, जवळ ना एकही रुपया, असून जगभर पैका. असून आपला मुलगा झाला तो परका, जवळ ना एकही रुपया, असून जगभर पैका. धोका धोका, नशिबाने केलाय धोका. जीवन केलंय आमचं पोराने नोकरावानी चाकरावानी. जीवन केलंय आमचं पोराने नोकरावानी चाकरावानी. बघा बघा आमची कहाणी, कहाणी, कहाणी. बघा बघा आमची कहाणी. झालो आता आम्ही बिनकामी, झालो आता आम्ही बिनकामी, बिनकामी, बिनकामी. मज्जा पळाली, खुशी पळाली, आनंद सुख हरपली. मज्जा पळाली, खुशी पळाली, आनंद सुख हरपली. जागोजागी आता नामुष्कीची पाळी आली, अपमानाची पाळी आली. पोराला आई वडील वैरी झाली, वैरी झाली, परकी झाली, परकी झाली. जगतोय जगतोय आता जीवन भंगारवानी, भंगारवानी. जगतोय जगतोय आता जीवन भंगारवानी, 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 भंगारवानी. बघा बघा आमची कहाणी, कहाणी, कहाणी. बघा बघा आमची कहाणी. झालो आता आम्ही बिनकामी, झालो आता आम्ही बिनकामी, बिनकामी, बिनकामी. हवे ते दिले, पाहिजे ते दिले, रत्न दिले, हिरे दिले, सोने दिले. हवे ते दिले, पाहिजे ते दिले, रत्न दिले, हिरे दिले, सोने दिले. मुलांना मुलांना सर्व काही दिले, सर्व काही दिले, सर्व काही दिले. मजेदार रंगदार जीवन दिले, जीवन दिले. हट्ट पुरविला, लाड पुरविला, सर्व काही, सर्व काही, सर्व काही दिले, सर्व काही दिले, लायक लायक योग्य योग्य बनवले, तरीही जगतोय आम्ही भिकाऱ्यावानी, भिकाऱ्यावानी, तरीही जगतोय आम्ही भिकाऱ्यावानी, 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 भिकाऱ्यावानी. बघा बघा आमची कहाणी, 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 बघा बघा आमची कहाणी. झालो आता आम्ही बिनकामी, बिनकामी, बिनकामी. भाकर देईना कोणी, पोराची आली राणी. जीवन झाले आता आमचं कुत्र्यावानी, जीवन झाले आता आमचं कुत्र्यावानी, कुत्र्यावानी, कुत्र्यावानी. जीवन झाले आता आमचं कुत्र्यावानी. बघा बघा आमची कहाणी, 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 बघा बघा आमची कहाणी. झालो आता आम्ही बिनकामी, झालो आता आम्ही बिनकामी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.